नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण माझ्याकडे असं नेटचं कापड पडलेलं आहे, एक थोडंसं प्लेनमध्ये पण येतं बघा, तुम्हाला दाखवते. बघा अशा पद्धतीने एक नेटचं सुद्धा दुसरं कापड येतं. जर असं जर कापड असेल तर आपण पिको करून घ्यायचं आहे, पण माझ्याकडे बघा हे डिझाईनचं आहे, तर याला म्हणजे धागे दोऱ्याचे काहीच निघत नाही, त्याच्यामुळे याला पिको करायची गरज नाही बघा साईडने. जर तुमचं ये या असं जर असेल तर याला पिको करायचं आहे. तुम्हाला एक माप दाखवते, आपण सुंदर अशी आयडिया बघणार आहोत, त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा ही पट्टी घेतलेली आहे कापडाची मी, तुम्हाला माप दाखवते मी. या ठिकाणी बघा साडेचार ते पाच इंच तुम्ही घेऊ शकता. इथं बघा मी साडेचार इंच घेतले आहेत. आता याची लांबी ती पण तुम्हाला दाखवते. आता एक्स्ट्राच आहे, आपण हे कट करून घेऊ बघा, अशा पद्धतीने कट करून घेतला आहे. तुम्हाला मी लांबी दाखवते किती आहे ते. असे उरलेले तुकडे आहेत ना ते फेकून देतात. इथं बघा मी तेहतीस इंच घेतला आहे. आता आपण काय करायचं आहे, हे बघा असे एकावरती एक ठेवायचं आहे अशा पद्धतीने. इथं आपण शिलाई मारून घ्यायची आहे, तर तुम्हाला शिलाई मारून घेते आणि दाखवते. इथं इलेस्टिक सुद्धा घेतला आहे आपण, इलेस्टिक थोडं मोठं आहे, थोडंसं मी कट करून घेणार आहे, तुम्ही तुमच्या अनुसार घेऊ शकता. इथं बघा मी घेणार आहे सात इंच घेणार आहे, सात किंवा साडेसहा इंच. एक्स्ट्राचं मी इथं कट करून टाकलं बघा हे. तर या ठिकाणी बघा आपण ना जे दोन टोकं आहेत ना ते बघा एकावरती एक ठेवून व्यवस्थित आपण अशी सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. या ठिकाणी डबल शिलाई मारून घेऊ. बघा इथं मी डबल शिलाई मारून घेत आहे. अगदी सोपं आहे आणि दिसायला पण खूप छान दिसतं, नक्की ट्राय करून बघा. अगदी टाकाऊपासून टिकाऊ, तुम्ही हे सेल सुद्धा करू शकता. बघा आता डबल फोल्ड केलं, आता इथं सरळ ठेवलं आहे बघा, उलट वगैरे अजिबात करायचं नाही, एकदम सरळ ठेवलं आहे. जी शिलाई आहेत ना ते बघा आजच्या साईडने ठेवलं आहे, आपण जॉईंटची शिलाई आहेत ना इथं आपण कडेने बघा अर्धा इंच अंतर सोडून द्यायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघा पट्टी दोन्ही पण एकावरती एक व्यवस्थित सारखी करायची. तुम्हाला दाखवते बघा इथं जवळून मी थोडंसं दोरा वेगळा घेतला आहे तुम्हाला दिसण्यासाठी, कारण जर मॅचिंग दोरा घेतला तुम्हाला ती शिलाई वगैरे कुठं मारली अजिबात दिसणार नाही, म्हणून थोडीशी बघा मी वेगळा दोरा घेतला आहे. तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते आपण शिलाई कशी मारली आहे ते सुद्धा. आता इथं थोडंसं बघा अंतर आपण एक इंच अंतर आहेत ना ते सोडून द्यायचं आहे, अर्धा किंवा एक इंच अंतर. या ठिकाणी आपण इलेस्टिक टाकणार आहे, त्याच्यामुळे बघा तुम्हाला जवळून दाखवते अगदी. बघा इथं थोडंसं अंतर मी सोडून दिलं आहे, पूर्ण राऊंडला आपण शिलाई मारून घेतलेली आहे. आता इथं बघा मी इलेस्टिक टाकून घेत आहे, इथं एक पिन घेतली आहेत मी. आता कुठल्या पण एका साईडने बघा आपल्याला इलेस्टिक टाकायचं आहे. बघा अशा पद्धतीने आता तुम्हाला दाखवते मी. इथं आपण ओपन जागा ठेवला आहेत ना तिथं अशा पद्धतीने बघा इलेस्टिक आपल्याला सरकून घ्यायचं आहे.
तुमचं जर सिल्कचे कापड जर असेल ना तर अजूनच छान दिसतं. वेगवेगळे आपण ट्राय करू शकते बघा, वेगवेगळ्या कापडापासून खूप छान दिसते. जास्त वेळ पण लागत नाही, अगदी दो चार ते पाच मिनिटांमध्ये तयार होतं. आता हे तुम्हाला एकदम सावकाश पण दाखवलं म्हणून तुम्हाला पाच मिनिटं वाटत, पण एकदम लवकर होतं हे, जास्त वेळ वगैरे पण लागत नाही. बघा आता दोन्ही पण टोकं आहेत ना व्यवस्थित पकडायचे आपल्याला अशा पद्धतीने, एकावरती एक ठेवायचे. इथं आपण आता शिलाई मारून घेऊ. शिलाई थोडीशी आतमध्ये मारली, थोडंसं एक्स्ट्राचं इलेस्टिक आहे ते कट करून टाकलं म्हणजे आपलं जाड नको व्हायसाठी. आता जिथं आपण ओपन ठेवलं आहेत ना तिथं बघा तुम्हाला दाखवते, ॲडजस्ट करून थोडं सरकून घ्यायचं. जिथं ओपन ठेवलं आहे तिथं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. बघा तिथं आपली शिलाई पण मारून झाली. तुम्हाला दाखवते याचा मी फायनल लुक कसं दिसत आहे. रबरमध्ये व्यवस्थित कापड सगळं फिरवून घ्यायचं. बघा धागे दोरे ते कट करून टाकायचे आहे. दुसरं जर कापडानं तुम्ही पिको वगैरे करू शकता. बघा सुंदर असं आपलं बघा हे रबर तयार झालं आहे हेअरबँड. तर कसा वाटला तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ? अगदी व्हिडिओ थोडा जर असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल कोण नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनल बघण्यासाठी तुम्हाला मी केसांना सुद्धा लावून दाखवते. बघा छान दिसतं आणि तुम्ही हातात क्रंची म्हणून सुद्धा याचा वापर करू शकते, पण मी इथं केसांना लावण्यासाठी बनवलं. बघा किती छान आहे. तुम्ही साईज छोटी मोठी सुद्धा घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आता हे थोडंसं मी मोठं बनवलं आहे कारण माझे केस पण थोडे मोठे आहेत म्हणून. हे बघा अशा पद्धतीने बघा मी शेंड्यांना लावलं केसांच्या. तर कसं वाटतं तुम्हाला नक्की सांगा. चला तर भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.